की भारतीय जनता पक्षाच्या एकाही उमेदवाराला मतदान देऊ नका. मी निर्णय घेतला. मी प्रफुल्ल कदम, टाटा कोयना पाणी संघर्ष समितीचा अध्यक्ष आणि किसान आर्मी व वॉटर आर्मीचा नेता म्हणून आज महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आव्हान करण्यासाठी आज या टाटाच्या धरणामध्ये उभारलेलो आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सतरा एप्रिल दोन हजार एकोणीसला अकलूजच्या जाहीर सभेमध्ये पंतप्रधानांच्या साक्षीनं हजारो जनतेसमोर आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनाचं हे पाणी आम्ही दुष्काळी जनतेला देऊ. हेच आश्वासन पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा भाजप सरकारनं दिलं. दौंडच्या जाहीर सभेमध्ये सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला हेच आश्वासन दिलं की हे टाटा कोयनेचं पाणी आम्ही दुष्काळी जनतेला देऊ. परंतु गेली पाच वर्ष झाली ह्या पाण्याच्या संदर्भात एक टक्काही काम भाजप सरकारनं केलेलं नाही. ही खूप मोठी फसवणूक पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जनतेची झालेली आहे. मी जो हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांच्या खोट्या आश्वासनाचा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेची किती मोठी फसवणूक झालेली आहे.
म्हणजे केवळ दौंड नाही, इंदापूर आणि बारामतीचा देखील ज्यांनी खऱ्या अर्थानं भाग्य बदलणार आहे, ते टाटाच्या मुळशी धरणाचं पाणी हे या ठिकाणी आणण्याच्या संदर्भात कारवाई आम्ही सुरू केली, समिती तयार केली. राहुल दादांना त्याचं आम्ही या ठिकाणी काम दिलाय. त्यांची समिती रिपोर्ट तयार करते आहे. एक रिपोर्ट त्यांनी दिलाय, दुसरा रिपोर्ट येतो आहे आणि तो रिपोर्ट आल्यानंतर हे मुळशीचं पाणी देखील आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल. ठिकाणी आम्ही करू. एवढंच नाही तर या ठिकाणी आमच्या बारामतीपासनं माढ्यापर्यंत खऱ्या अर्थानं विशेष रूपानं आपण जर बघितलं तर मुळशीचं जे टाटा धरण आहे, या धरणातलं पाणी हे सिंचनाला उपलब्ध करून दिलं तर खूप मोठ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न संपू शकतो. आम्ही त्याची समिती तयार केली आहे. राहुल दादा कुल यांना त्या समितीत ठेवलं आहे आणि या समितीच्या माध्यमातून असा मार्ग काढू की त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जनरेशन होईल, पण जे पाणी आज समुद्रात वाया जात आहे ते समुद्रात वाया जाणारं पाणी हे सिंचनाकरता या आपल्या भागामध्ये या ठिकाणी येईल आणि आपली शेती सुजलाम सुफलाम होईल. मी या निमित्ताने.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला आणि विधानसभेच्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीस यांनी जे खोटं आश्वासन दिलं होतं, हे आश्वासन ह्या जी आर वर दिलं होतं. दोन ऑगस्ट दोन हजार अठराला हा जो जी आर काढलेला आहे टाटा कोयनाच्या पाण्यासंदर्भात, हा जो जी आर आहे हा माझ्या पुस्तकावर काढलेला जी आर आहे. मी गेली अनेक वर्ष या टाटा कोयनाच्या पाण्यासंदर्भात सातत्यानं लढा देतो, अभ्यासपूर्ण पाठपुरावा करतोय. वळवणचा जलसत्याग्रह असेल, रस्ता रोको असेल, आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या समोर मडकी फोड आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून हा विषय मी पुढे आणलेला आहे. या निर्णयानुसार आणि दिलेल्या आश्वासनानुसार जर देवेंद्र फडणवीस यांनी टाटा कोयनाचं पाणी दुष्काळी भागाला देण्याचं नियोजन केलं असतं तर आज उजनी धरण भरलं असतं आणि झिये कटापूर पासून ते टाट टेंभू म्हैसाळ योजनेपासून सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद हे सगळे हे सगळे भाग या ठिकाणी पाण्याखाली आले असते. परंतु एक टक्काही त्यांनी यामध्ये काम केलेलं नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाला मी अत्यंत प्रामाणिकपणे अभ्यासपूर्ण गेली दहा वर्ष लढा देतोय, परंतु माझ्या मुद्द्याचा विषयाचा वापर केवळ निवडणुकीचा मुद्दा म्हणून भारतीय जनता पक्षानं केलेला आहे. एक टक्काही या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही. म्हणून या निमित्तानं एक गंभीर आव्हान या टाटाच्या पाण्यात उभारून या महाराष्ट्राच्या जनतेला मी देतोय. कोणतं आव्हान देतोय? ही शपथ आहे तुमच्या ह्या पाण्याची तुम्हाला, ही शपथ आहे माझ्या प्रामाणिक लढ्याची तुम्हाला की भारतीय जनता पक्षाच्या एकाही उमेदवाराला मतदान देऊ नका. मी निर्णय घेतलाय. मी पुन्हा एकदा विनंती करतो, केवळ नितीन गडकरी जर सोडले तर कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी तुम्ही मतदान करू नका, अशी शपथ मी या ठिकाणी तुम्हाला देतोय. आणि माझी एक कळकळीची विनंती आहे, पुन्हा एकदा प्रामाणिक लढ्याच्या आणि या पाण्याच्या शपथीवर मी तुम्हाला सांगतोय की हा दुष्काळाचा पाणी प्रश्न जर सोडवायचा असेल तर या लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी पराभूत करा. त्याशिवाय विधानसभेला हे डोळे उघडणार नाहीत, एवढं सांगण्यासाठी मी या पाण्यात उभारून तुम्हाला या.